काय तुम्हाला Jio कस्टमरला डायरेक्ट बोलायचं आहे? काय तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की Jio कस्टमरला कसं बोलायचं आहे डायरेक्ट? मग बघा, मी जसं सांगतोय तसं तुम्ही करीत चला. मी जे नंबर सांगेन तेच तुम्हाला दाबायचं आहे, दुसरं काही दाबायचं नाही आहे. तुमचा कॉल डायरेक्ट लागणार आहे. तर चला मग सुरू करूया.
Welcome to Jio. तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी किंवा मित्रांसाठी तुमच्या सध्याच्या Jio नंबर सारखाच नंबर फक्त 50 रुपये मध्ये मिळवा. अधिक माहितीसाठी 87777 87777 वर मिस कॉल द्या. नियम आणि अटी लागू. तुमचा वर्तमान डेटा बॅलन्स 41.8 आहे, जो आपल्या 2
आणि MB .0 GB
दैनिक डेटा कोटामधून शिल्लक राहिलेला आहे आणि हे 2000 ला AM वाजता रिन्यू होईल.
कृपया निवड करण्यापूर्वी IVR मेनूचे सर्व पर्याय काळजीपूर्वक ऐका. नवीन ऑफर्स आणि रिचार्जसाठी
1 दाबा.
तुमच्या सध्याच्या प्लॅनची वैधता, डेटा बॅलन्स आणि मागील रिचार्जच्या माहितीसाठी
2 दाबा.
नेटवर्क, इंटरनेट स्पीड आणि कनेक्टिव्हिटीच्या समस्यांसाठी
3 दाबा.
तुमच्या आगामी प्लान्सबद्दल जाणून घेण्यासाठी किंवा प्लॅन सक्रिय करण्यासाठी
4 दाबा.
जर तुम्ही नवीन Jio कनेक्शनसाठी अर्ज केला असेल आणि तुम्हाला ॲक्टिव्हेशनची स्थिती जाणून घ्यायची असेल तर
5 दाबा.
तुमचे सिम कार्ड हरवल्यास तसे कळवण्यासाठी Jio ट्यून्स PUK code किंवा तुमची भाषा बदलण्यासाठी
6 दाबा.
अपील किंवा विनंती कशी करावी हे जाणून घेण्यासाठी
7 दाबा.
पुन्हा ऐकण्यासाठी
0 दाबा.
1 दाबा.
आता तुम्हाला 3 दाबायचे आहेत.
2 दाबा. 3 दाबा.
पुन्हा ऐकण्यासाठी.
0 दाबा. अगोदरच्या मेन्यूमध्ये परत जाण्यासाठी
7 दाबा.
मुख्य मेन्यूमध्ये परत जाण्यासाठी आमच्या सल्लागाराशी बोलण्याकरिता.
8 दाबा. 9 दाबा.
आता तुम्हाला 9 दाबायचे आहेत.
नमस्कार, Jioमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला तुमची कशा प्रकारे मदत करू शकते?
तर या प्रकारे तुम्ही Jio कस्टमरला सहज आणि लवकर बोलू शकता ताबडतोब. फक्त 2 क्लिकवर तुम्ही Jio कस्टमरसोबत बात बोलू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.